नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
साधुग्रामसाठी आवश्यक तेवढेच वृक्ष काढून त्याचे पुनर्रोपण करण्यात येणार आहे. काही वेळा एकाच खड्ड्यात पाचदा वृक्षारोपण केले जाते, मात्र नाशिकमध्ये तसे होऊ नये याची काळजी घ्या, असेही यावेळेस गिरीश महाजन सोमवारी म्हणाले. आचारसंहितेच्या सहा तास आधी तपोवन वृक्षतोडीची भरपाई म्हणून मखमलाबाद येथे हरित नाशिक उपक्रम राबवण्यात आला व यावेळेस वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस ते बोलत होते. दरम्यान काल सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. गेल्या पावसाळ्यामध्ये या रस्त्याने चालता देखील येत नव्हते. भोईरमळा हा पूर्ण खड्ड्यांचा रस्ता झालेला आहे. तसेच या परिसरातील महादेव कॉलनी, पूर्ण मखमलाबाद रस्ते व कॉलनी रस्ते खड्ड्यात गेलेले आहे. अक्षरशः या ठिकाणी विद्यार्थ्यांना पावसाळ्यात चालता येत नाही, वाहन देखील चालवता येत नाही. परंतु उद्घाटनाचा कार्यक्रम असल्याने एका दिवसामध्ये हा रस्ता संपूर्ण खडी टाकून डांबरीकरण करण्यात आला. कारण रस्ते जर का डांबरीकरण होत असेल तर गिरीश महाजनांनी संपूर्ण महादेव कॉलनी, मखमलाबाद परिसर, पंचवटी परिसर या ठिकाणी उद्घाटनाचे कार्यक्रम घ्यावे व बांधकाम विभागाने ही रस्ते चांगली करावीत तर नागरिकांचे भले होईल व नागरिकांना व विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व सुखसोयी व रस्ता उपलब्ध होईल, असे नागरिक यावेळेस म्हणाले. दरम्यान उद्घाटनाचा कार्यक्रम असल्याने नाशिक महानगरपालिकेतर्फे खड्डे बुजवण्यात आल्याने नागरिकांनी खड्डे बुजवून रस्ता डांबरीकरण करण्यात आल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रे.